शुभ सकाळ सगळ्यांना. झाला का चहा? आज थोडंसं ऊन पडलेलं आहे. म्हटलं चला जाताना एक व्हिडिओ काढावा, तर म्हणून मी म्हटलं चला थोडंसं बोलावं म्हणून नाही का म्हटलं चला. मग काय चाललंय? जो म्हणजे डेली छोटे छोटे व्लॉगिंग करते, येत आहेत का? ट्राय करते. थोडी आज थंडी कमी आहे कालच्यापेक्षा, बट बघा सकाळचे सा किती सव्वा सात झालेले आहेत आणि रस्त्यावर एवढी गर्दी आहे ना, सगळ्या कामा कामाला जायच्या लोकां लोकांची पूर्ण म्हणजे रहदारी वाढलेली आहे. असं वाटतच नाही की सात वाजलेले. तुम्हाला मी बाहेर धुकं दिसतंय पूर्णपणे, हे बघा पूर्णपणे असं धुकं झालेलं आहे. बघायला खूप सुंदर वाटतंय हे, पूर्णपणे असं धुकं झालेलं आहे. तुम्हाला इथली म्हणजे पुण्यामधली इलेक्ट्रिक बस दाखवते. म्हणजे खूप छान आहे ते बस, कम्फर्टेबल आहे ती बस आणि प्रवासासाठी खूप छान आहे. अजिबात एकही हादरा बसत नाहीये, प्लस एसी असतो. फक्त एक साईड इफेक्ट हे आहे की जर तुम्हाला म्हणजे वोमिटिंग वगैरे होत असेल तर त्याला ओपनिंग नाहीये कुठूनच आणि दरवाजेही बंद केलेले असतात, त्यामुळं ओपनिंग कुठूनच नाहीये. जर तुम्हाला वोमिटिंग होत असेल तर दरवाजासमोर तुम्हाला म्हणजे दरवाजात येऊन बसावं लागतं. आणखीन बस नाही आलेली, तुम्हाला मी बस दाखवते, ते खूप छान आहे आणि पुण्यामधल्या लोकांना परफेक्ट ही बस आहे आणि तेवढी स्पीडने पण जाते. इलेक्ट्रिक आहे त्याच्यामुळे प्रदूषण पण कमी झालेलं आहे बऱ्यापैकी. खूप छान आहे आणि बरीच लोक पण बसतात. सगळ्यांच्या घाई घाईमध्ये पण फुल भरलेली असते बस, तरी ते बसचे काही साईड इफेक्ट वगैरे काहीच नाहीये. खूप छान आहे बस. आणखीन तरी आलेली नाहीये, तुम्हाला दाखवते. त्यामुळे म्हटलं चला एक असाच व्हिडिओ काढावा आणि तुमच्याशी काही काहीतरी थोडंसं शेअर करावं म्हणून मी कॉल केलेला. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.